हॅलो, नमस्कार, welcome to Varad Paithani Yeola. तुम्ही बघू शकता, असा आरीवर्क साड्यांचा भरमसाठ स्टॉक अवेलेबल केलेला आहे आणि त्यातून एक साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवतो. इतकी जबरदस्त आणि इतकी मस्त अशी साडी तुमच्यासाठी अवेलेबल केलेली आहे. ती सुद्धा जबरदस्त आणि मस्त अशा ऑफर रेटमध्ये असणार आहेत. साडीचं लुक आपण बघूयात, अतिशय मस्त आणि सुंदर. वाव, रिच असा सुंदर पदर असणार आहेत विथ साडीवरती छान असं सिरोस्कीचं वर्क, शोल्डर बुट्टा असणार आहेत. या टाईपमध्ये साडीचा बुट्टा असणार आहे पदरापुढे जवळ, नंतरून थोडा लांब लांब डिस्टन्स वरती बुट्टा दिलेला आहे. साडीचा लुक बघा, अतिशय मस्त आणि सुंदर दिलेली आहे साडी. यातली जर साडी तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्हाला कलर्स बघायचे असतील तर तुम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे. आणि हा बघा साडीचा blouse piece portion, just wow वाला साडीवरती आरीवर्क असलेला ब्लाउज पीस तुम्हाला मिळणार आहेत आणि प्राइस जी असणार आहे ती ऑफरची असणार आहे. तर तुम्हाला साडी ऑर्डर करायची असेल तर व्हॉट्सअप करा आणि हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त ताईंपर्यंत शेअर करा. Thank you.